नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे 31 डिसेंबर, शेवटचा वार आहे या वर्षातला, 2024मधला शेवटचा वार आहे 31 डिसेंबर, मंगळवार आहे आज. आणि आज आम्ही आलो आहोत मुलुंड येथील कोकण महोत्सवमध्ये. भाजप निर्मित कोकण महोत्सवमध्ये आम्ही आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत, त्यामुळे एवढी गर्दी नाही आहे. पुढे पुढे जाऊन खूप गर्दी होईल आणि आज 31 असल्यामुळे कदाचित आज गर्दी नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे मसाले आहेत, कोकण प्रोडक्ट्स आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे फास्ट फूड आहेत. तुम्ही बघू शकता दाबेली आहे, मंचुरियन आहे, मस्त मस्त असे फास्ट फूड आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही खाण्याच्या खूप साऱ्या वस्तू आहेत. हे काला खट्टा आहे, जुहू बीच गोला, मसाला पापड आहे पुढे. हे बघा कुल्फी आहे, दिल्ली की फेमस कुल्फी. फास्ट फूड आहेत पुढे, बर्गर, व्हेज बर्गर. हे बघा फास्ट फूड, चिकन कलेजी, चिकन कलेजी पाव, चिकन खिमा. छोटे छोटे स्टॉल लावलेले आहेत सगळ्या प्रकारचे. अजूनही खूप स्टॉल लागायचे बाकी आहेत. आम्ही लवकर आलो असल्यामुळे नाही आहेत. पुढे जाऊन कदाचित इथे स्टॉल लागतीलही. मुखवास आहेत, लोणची आहेत वेगवेगळ्या प्रकारची. मुलुंड ईस्ट इथे हे कोकण महोत्सव लागलेला आहे. 28 डिसेंबर ते 22 जानेवारीपर्यंत हे कोकण महोत्सव असणार आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासूनचा टायमिंग आहे.
मित्रांनो, आपल्यासोबत आपटे गुरुजी आहेत. तर सोमवती अमावास्ये दिवशी मुरुडेश्वर या ठिकाणी तीर्थ येतं.
हे बघा,
तर या तीर्था दिवशी कोणकोणते विधी होतात, म्हणजे पिंडदान, श्राद्ध वगैरे, ते आता आपटे गुरुजी आपल्याला सांगणार आहेत.
नमस्कार. इथे आज आमरोस गावातील देव तरणकाठीसकट पालखीसहित आलेले आहेत. इथे सोमवती अमावस्या, मार्गशीर्ष अमावस्या जी असते ते त्या दिवशी सोमवार आहे, त्यामुळे आज सोमवती अमावस्येचा योग आहे. त्यामुळे इथे आज देव इथे आज समुद्राच्या स्नानासाठी आलेले आहेत. तर सदर इथे आज सुरुवातीला गणेश पूजा होऊन तरणकाठीसहित देव आंघोळीला जातात.
लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आहेत इथे.
आंघोळ करून आल्याच्या नंतर इथे आज शिवलिंग भरतात.
हा आपला मोठा आकाश पाळणा.
शिवलिंगाची पूजा करून तिथे तीर्थ दिलं जातं. त्याप्रमाणे त्याच्यानंतर जे कोण मयत असतील त्यांची अस्थी इथे आज ठेवण्याची पद्धत गावात आज परंपरेनुसार आहे. त्याचं इथे आज अस्थिसंचय श्राद्ध म्हणून एक विधी असतो, तो करून इथे आज पिंड प्रदान करून महानैवेद्य समर्पण करून इथे आज अस्थि विसर्जन आजच्या दिवशी केल्या जातात.
तर मंडळी, कोकण महोत्सवाचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा.
असे विविध असे कार्यक्रम या दिवशी होतात. इथून आता देव नारायण मंदिर इथे जाऊन महानैवेद्य समर्पण तरणकाठींना होऊन पुढे पुनश्च गावाकडे जाण्यासाठी प्रयाण करणार आहात सर्व. हा.